दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. देवगडच्या डोंगर माथ्यावरचं कळंबे गाव. समुद्र इथून दूर, पण खारट वारा अजूनही झाडांच्या फांद्यावरून चिकटून बसलेला. गावात सुमारे पंचवीस तीस घरे आणि मध्यभागी एक जुनं देऊळ, काल भैरवाचं मंदिर. त्या मंदिराच्या मागे दाट अरण्यात एक जुनी विहीर आहे आणि त्या विहिरीजवळ कोणी जात नाही, कारण म्हणतात तिथे अळ्याबाई राहते. तिच्या केसात गजरा असतो आणि तो गजरा जर कोणी घेतला तर तो जिवंत राहत नाही. गावात हे नाव ऐकून मुलंही दचकतात, पण कोणालाच खरं काही ते ठाऊक नाही. अळ्याबाई कोण होती? सुमारे पंचेचाळीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. कळंबे गावात एक बाई राहत होती, अळका नावाची. गावात सगळे तिला अळ्याबाई म्हणायचे. ती साधी नव्हती. तिचं आयुष्यच भयानक अफवांनी वेढलेलं. म्हणे ती फूल तोडून देवळात नेते, पण ती फुलं देवाला नाही तर भूतांना अर्पण करते. तिच्या अंगावर नेहमी ओले कपडे असायचे आणि डोक्यावर मोठा गजरा, मोगऱ्याचा सुगंध असा की दुरूनच ओळखू यायचं, अळ्याबाई आली आहे. गावातल्या बायकांना वाटायचं ती काळी जादू करते. मुलं तर तिच्या नावाने रडायची. पण एक रात्र अशी आली की सगळंच बदलून गेलं. आषाढ महिन्यातली काळोखी रात्र, वीज गेली होती. गावातले कुत्रे सुद्धा ओरडत नव्हती. त्या रात्री गावाचा म्हातारा बंडू कोळी घरी परतत होता, नदीकाठावरून मासे पकडून. अंधार इतका की हातासमोरचंही दिसत नव्हतं. अचानक त्याला मोगऱ्याचा जबरदस्त वास आला. इतक्या रात्री कोण फुल तोडतंय, तो स्वतःलाच म्हणू लागला. आवाज आला, झुडपांमधून कोणीतरी चालतंय. त्याने मावळत्या कंदिलात डोळे बारीक करून पाहिलं. एक बाई, लाल साडी, ओले केस आणि डोक्यावर चमकणारा गजरा. ती हळूहळू विहिरीकडे चालली होती. बंडूला वाटलं कदाचित अळ्याबाई असेल. तो सावकाश मागून गेला, पण ती वळलीच नाही. ती विहिरीकडे झुकली आणि त्या पाण्यात काहीतरी टाकलं आणि मग ती हसली. ते हसू मानवी नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांनी विहिरीचं पाणी काळं झालेलं दिसलं. फुलांचा सुगंध नाहीसा. गावात खळबळ उडाली, पण अळ्याबाई गायब होती. दोन दिवसांनी तिचं शरीर विहिरीच्या तळाशी सापडलं, लाल साडीत गुंडाळलेलं आणि केसांमधला गजरा अजूनही ताजा होता. गावकऱ्यांनी घाबरून तिचं शरीर दहन केलं, पण गजऱ्याला कोणीही स्पर्श सुद्धा केला नाही. म्हणतात त्या रात्री दहनाच्या आगीजवळून सुगंध पुन्हा आला आणि तो गावभर पसरला. त्याच आठवड्यात बंडू कोळी गायब झाला. त्याचं घर बंद, पण आतून मोगऱ्याचा सुगंध.
दररोज रात्री त्याच्या घराजवळून कोणीतरी गात असल्याचा आवाज येतो. फुलं ताजी ठेव आणि कोणाला देऊ नकोस. लोक म्हणायला लागले, बंडूने तिचा कचरा घेतला होता. तो गजरा आता जिवंत नव्हता, पण त्यात ती होती. त्या दिवसांनंतर गावाने ठरवलं, अळ्याबाईचा गजराजवळ कोणीही जाणार नाही. पण काळ बदलला, नवीन पिढी आली आणि चाळीस वर्षांनी गावात एक माणूस आला. त्याचं नाव होतं मोहन मुळीक. तो म्हणाला, अरे त्या गजऱ्याचं काय खरं असतं? जुन्या गोष्टीच असतात. मी स्वतः पाहतो विहिरीला उद्या. गावकऱ्यांनी थांबवलं, पण तो हसला. त्याला माहीत नव्हतं, अळ्याबाई अजूनही त्या गजऱ्याची वाट पाहत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहन मुळीक उठला, अंगणातला चहा घेतला आणि थेट देवळाच्या मागे जाण्याची तयारी केली. गावात अजूनही अंधश्रद्धेचं सावट होतं. लोक त्याच्याकडे बघत होते, जसं कोणीतरी मृत्यूकडे चाललं आहे. मोहन, वेडा झालायस का? म्हातारा शंकर पाटील ओरडला. त्या विहिरीकडे कोणी जात नाही. तिथे अजूनही वास येतो मोगऱ्याचा आणि तो सुगंध मृत्यूचा असतो. मोहन हसला. मामा, मी देवघरी वावरतो. काही नाही होत. फक्त पाहायचं आहे काय खरं आणि काय खोटं. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता, पण गावातल्या म्हाताऱ्यांच्या नजरेत भीती होती. सगळ्यांना ठाऊक होतं, जिथे सुगंध आहे तिथे अळ्याबाई असते. देवळामागचा रस्ता दाट झुडपांनी भरलेला. काही ठिकाणी ओढे अजून वाहत होते. कावळे विचित्र आवाज करत होते आणि त्यांच्या आवाजात एक विचित्र लय होती. मोहन चालत होता. त्याच्या हातात टॉर्च आणि खांद्यावर एक लाठी. विहिरीकडे जाताना त्याने पाहिलं, जमिनीवर पांढऱ्या मोगऱ्याच्या फुलांचा माग पडलेला आहे. असं कोणी टाकलं असेल इथे फुलं? तो पुटपुटला. टॉर्चचा प्रकाश त्या फुलांच्या मागावर फिरवला आणि त्याचं हृदय थांबलं. फुलांचा माग विहिरीत शिरत होता. विहीर जुनी, शेवाळेने झाकलेली. काठावर काळे दगड, त्यावर पांढरे चिन्ह, जणू कोणीतरी काहीतरी कोरलं होतं. ओम काल ओम नमः असं काहीसं अस्पष्ट. मोहन पुढे झुकला आणि पाण्यात पाहिलं. पाणी स्थिर नव्हतं, जणू कोणीतरी त्यात हळूच हात फिरवतंय. त्या क्षणी एक झुळूक आली आणि मोगऱ्याचा सुगंध. वाह, काय सुगंध आहे, इतका छान, तो म्हणाला आणि विहिरीत खाली पाहत राहिला. पण तो सुगंध थांबत नव्हता. तो जड होत गेला आणि अचानक कोणीतरी हळू आवाजात म्हणालं, फुलं घेशील का? मोहन मागे वळाला, पण मागे कोणीच नव्हतं.
हळूहळू धुकं वाढत गेलं आणि त्या धुक्यातून ती दिसली. लाल साडी, ओले केस आणि हातात फुलांचा गजरा. पण यावेळी तिच्या केसात फुलं नव्हती, ती फुलं घेऊन आली होती. ती अगदी शांत उभी होती, ओले केस खांद्यावर आणि ओठांवर अर्ध हसू. घेशील का गजरा? तिचा आवाज मंद, पण कानात खोलवर घुसणारा. मोहन घाबरला नाही. तो म्हणाला, तू कोण आहेस? गावात तुला अळ्याबाई म्हणतात ना? तू तर मेलीस म्हणे. ती हसली. मृत झाल्यावरही सुगंध मरत नाही मोहन. फुलं जिवंत राहतात जोवर कोणीतरी ते घेत नाहीत. तिच्या हातातला गजरा चमकला, जणू फूल प्रकाश सोडत होती. मोहनला त्या फुलांकडे एक विचित्र ओढ जाणवली. जणू त्याच्या मनात कोणीतरी सांगत होतं, घे हे फूल, घेशील तर सगळं समजेल. त्याने हात पुढे केला, फुलं घेतली. त्या क्षणी आजूबाजूचं सगळं अंधारात बुडालं. त्याच्या कानात आवाज आला, विहिरीत बघ, तुझं प्रतिबिंब नाहीसं झालंय. त्याने घाबरून खाली पाहिलं. विहिरीत पाणी काळं झालं होतं आणि त्यात त्याचा चेहरा दिसत नव्हता. त्या दिवसांनंतर मोहन गावात परतला, पण काहीतरी वेगळं होतं. त्याच्या अंगातून नेहमी मोगऱ्याचा वास येऊ लागला. तो रात्री झोपेत चालायला लागला आणि पुटपुटायचा, फुलं ओली ठेवायला पाहिजे. फुलं सुकली तर ती रागवते. गावात सगळ्यांनी त्याला टाळायला सुरुवात केली. काही रात्री लोकांनी पाहिलं, मोहन देवळामागे उभा असतो आणि त्याच्या केसात गजरा असतो. एका रात्री तो पुन्हा विहिरीकडे गेला, पण यावेळी त्याच्या मागे दोन लोक गेले, शंकर पाटील आणि धोंडू सुतार. ते म्हणाले, हा वेडा झालाय, त्याला परत आणायला हवं. विहिरीजवळ पोचले तेव्हा धुकं गडद झालं. मोगऱ्याचा सुगंध इतका की श्वास घ्यायला कठीण. त्यांनी टॉर्च चालू केली. विहिरीच्या काठावर मोहन उभा होता. त्याच्या केसात अळ्याबाईचा गजरा आणि चेहऱ्यावर तेच अर्ध हसू. त्याने डोळे उघडले आणि म्हणाला, ही फुलं आता माझी झाली आहेत. आणि पुढच्या क्षणी त्याने विहिरीत उडी मारली. त्या रात्रीनंतर विहिरीचं पाणी पुन्हा काळं झालं आणि गावात सुगंध परत आला, तसाच गोड पण घातक. लोक म्हणतात, आता ती अळ्याबाई एकटी नाही, तिच्या शेजारी एक पुरुष उभा असतो, केसात गजरा घातलेला. कळंबे गावात धुक्याने सगळं झाकून गेलं होतं. रस्ते मातीचे झाले होते आणि देवळाच्या घंटाही ओली झालेली. त्या दिवशी गावात एक नवीन चेहरा आला. सोनाली देशमुख, शहरातून आलेली, वयाच्या पंचवीशीतली, शिक्षिका म्हणून नियुक्त.
तिला गावातल्या शाळेत रुजू व्हायचं होतं. गावकऱ्यांनी तिला पाहताच कानात पुटपुटायला सुरुवात केली, नवीन बाई आहे, तिला काही सांगू नका विहिरीचं. सोनालीला हे काही समजलं नाही. तिला वाटलं गावातले लोक थोडे अंध श्रद्धाळू आहेत. तिने गावातल्या शेवटी जुन्या शाळेजवळ एक रिकामी घर घेतलं. पण घराच्या मागे, हो अगदी जवळच तीच अळ्याबाईची विहीर होती. सोनालीला पहिल्या रात्री गावात थोडं विचित्र वाटलं. दूरवरून शेंडी वाजणारे बेडूक, ओल्या मातीचा वास आणि त्यात मिसळलेला अजून एक सुगंध, मोगऱ्याचा. ती विचारात पडली, गावात कोणी इतक्या उशिरा गजरा घालतंय? तिने खिडकी उघडली. बाहेर धुकं आणि पावसाचा हलका सडा, पण त्या धुक्यात काहीतरी हलत होतं, लाल साडीचा आकृतीसारखं. सोनालीला क्षणभर वाटलं कोणीतरी उभं आहे विहिरीजवळ, पण पुन्हा पाहिलं तर काहीच नव्हतं. ती दरवाजा लावून झोपली. मात्र झोपेत तिच्या कानाशी हळूच आवाज आला, फुलं ओली ठेव, नाहीतर ती रागवेल. ती जागी झाली, पण घरात कोणीच नव्हतं. फक्त हवेत मोगऱ्याचा सुगंध पसरलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ती शाळेत गेली. गावातले सगळे तिला बघत होते, काही दया, काही भीतीच्या नजरेने. सोनालीबाई, काल रात्री वास आला का? शाळेचा पिऊन रामूने विचारलं. कसला वास? मोगऱ्याचा? ती हसली. अहो, वास तर छान होता, पण एवढं का घाबरताय तुम्ही? रामूने गंभीर चेहऱ्याने म्हणाला, बाई, त्या वासात आत्मा आहे. त्या विहिरीजवळ जाऊ नका. गेलात तर फुलं तुमचं नाव घेतील. सोनाली थोडी हसली. तिला असा काही विश्वास नव्हता, पण तिच्या मनात थोडी उत्सुकता पेटली. त्या संध्याकाळी ती शाळेतून परत आली आणि घरात बसून चहा घेत होती. पण पुन्हा तोच वास, अजून तीव्र, अजून गोड. तिला वाटलं हे फूल कुठून येत आहेत. तिने टॉर्च घेतला आणि बाहेर पडाली. विहिरीजवळ चालू लागली. जमिनीवर मोगऱ्याची फुलं पडलेली होती आणि त्या फुलांवर ओल्या पावलांचे ठसे. ती पुढे गेली आणि विहिरीच्या काठावर आली. पाण्यात तिचं प्रतिबिंब दिसत होतं, जणू त्या प्रतिबिंबाने हळूच हसून दाखवलं होतं. ती घाबरली, पण नजरेस चुकून विहिरीच्या कडेला ठेवलेली एक वस्तू दिसली, फुलांचा अर्धवट सुकलेला गजरा. तिने तो गजरा उचलला आणि क्षणातच तिच्या डोक्यात आवाज घुमला, मोगरा ठेव, मी तिचा आहे. तिने गजरा खाली टाकला आणि मागे सरकली, पण फुलांचा सुगंध तिच्याभोवती फिरू लागला, जणू हवा तिच्या शरीराभोवती घट्ट गुंडाळली गेली. त्या सुगंधात तिला एक चेहरा दिसला, तीच अळ्याबाई. लाल साडीतील ओले केस आणि डोळ्यात काळ्या खोल पोकळ्या. गावात नवीन फुलं आली आहेत, त्यांना ओलं ठेवावं लागतं. तिचा आवाज कुजबुजल्यासारखा पण घातक.
सोनालीचा श्वास अडकला. ती परत घराकडे आली, दरवाजा बंद केला आणि तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्या रात्री तिला अजिबात झोप लागली नाही. तिने दिवा चालू ठेवला, पण दरवाजाबाहेरून आवाज येत होता. फुलं सुकली आहेत, सुकली फुलं. ती खिडकीतून पाहते. विहिरीकडून मोहन मुळीक येतोय, पण तो जिवंत नव्हता. चेहरा फिकट आणि केसात गजरा. तो दरवाजाजवळ येतो आणि हळूच म्हणतो, ती तुला बोलवते. त्या क्षणी खिडकीतून मोगऱ्याच्या पाकळ्या आत उडून आल्या आणि सगळं घर सुगंधाने भरून गेलं. सोनालीच्या डोळ्यात पाणी आलं. ती बेशुद्ध पडली. सकाळी गावकऱ्यांनी तिचं घर उघडलं तेव्हा ती शांतपणे झोपलेली होती. तिच्या केसात मोगऱ्याचा गजरा आणि चेहऱ्यावर हलकसं हसू, पण तिच्या श्वासात हलकीशी थंडी हवा होती. रामू म्हणाला, ती निवडली गेली आहे. आता गजऱ्याची दुसरी बाई सापडली. सोनालीने डोळे उघडले. ती आपल्या घरात नव्हती. ती विहिरीच्या आतल्या तळाशी उभी होती. पाणी तिच्या कमरेपर्यंत होतं आणि आजूबाजूला काळा अंधार. फक्त पाण्याच्या वरती चमकणारा एक प्रकाश वर्तुळ. त्यात बसलेली अळ्याबाई, लाल साडीत ओले केस डोक्याभोवती पसरलेले आणि हातात तोच गजरा. पण यावेळी ती रडत होती. अळ्याबाईचा आवाज खोल, तुला सत्य ऐकायचं आहे? मग ऐक. सोनाली शांतपणे ऐकत होती. तिच्या तिच्या आजूबाजूला पाणी हळूहळू हलू लागलं आणि त्या पाण्यातून चित्र दिसू लागली, जणू काय परत फिरतोय. मी अलका, पण मी बाई नव्हते नेहमी. माझं प्रेम गावाच्या पुरोहितावर होतं, गोविंद. आम्ही एकमेकांवर प्रेम केलं, पण गावाला ते मान्य नव्हतं. चित्र दिसत होतं. तरुण अलका आणि गोविंद विहिरीजवळ भेटत आहेत. मोगऱ्याच्या फुलांचा गजरा तिच्या केसात आणि तिच्या चेहऱ्यावर हसू. त्याने वचन दिलं होतं, माझ्यासाठी देवपूजेतलं पहिलं फूल ठेवेल. पण त्या दिवशी तो दुसऱ्या बाईशी लग्न करायला निघाला. पाण्यातलं चित्र रक्ताने रंगलं. विहिरीतून फुलं वर आली आणि अलका, तिने तिथेच उडी मारली. मी देवाला म्हटलं, जर माझं प्रेम मेलं तर या फुलांचा सुगंध कोणाचंही आयुष्य घेईल. देव गप्प राहिला, पण सुगंध जिवंत राहिला. अळ्याबाई पुढे म्हणाली, त्या दिवशी मी मेले, पण माझा गजरा जगला. तो गजरा ज्याच्या केसात जाईल त्याला माझं दुःख मिळेल. तो जगेल, पण त्याचं मन माझं होईल. सोनालीने विचारलं, मग तू मला का निवडलं होतंस? अळ्याबाईच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आलं. कारण तू प्रेमावर विश्वास ठेवतेस आणि फुलं फक्त त्यांनाच बोलवतात जे विश्वास ठेवतात. पाणी पुन्हा हललं. सोनालीच्या शरीराभोवती मोगऱ्याच्या पाकळ्या फिरू लागल्या. अळ्याबाईचा आवाज मंद झाला. हा शाप तोडायचा असेल तर गजरा विहिरीच्या खोल तळ्यात नेऊन जाळावा लागेल. पण सावध राहा, फुलं जळली तर आत्मे रागवतात. सोनालीला अचानक जाग आली.
तिचं अंग ओलं, पण खोली कोरडी. टेबलावर पांढऱ्या फुलांचा गजरा ठेवलेला. ती थरथरली. हे फुल माझ्याकडे कसे आले? बाहेरून अलकाचा आवाज आला, तिचं काम तू पूर्ण करशील ना? सोनालीने दरवाजा उघडला. कोणीच नाही, पण विहिरीतून हलकी धुरकट रेषा उठत होती, जणू कोणी आत काही जाळतंय. सोनाली म्हणू लागली, ही गोष्ट संपवायची असेल तर मलाच काहीतरी करायला पाहिजे. त्या रात्री ती तयारी करू लागली. गजरा हातात घेतला आणि देवळातील मशाल उचलली. पण त्या मशालीचा प्रकाश हळूहळू कमी होत गेला आणि हवा पुन्हा सुगंधाने भरली. ती विहिरीकडे पोचली, पण धुक्यात पुन्हा मोहन मुळे दिसला, त्याच गजरासह. तो म्हणाला, गजरा जाळलास तर आम्ही सगळे जाऊ. त्याच्या मागे अजून चेहरे, अंधुक, विकृत, जणू फुलांच्या सुगंधातून बनलेले. सोनाली थरथरली. तिने मशाल पुढे केली. जर तुम्ही तिच्या प्रेमाचा भाग असाल तर मी तुम्हाला मुक्त करीन. फुलं मशालीला स्पर्शली. क्षणात मोगराचा वास धुरात बदलला आणि विहिरीच्या पाण्याने लाल रंग घेतला. आवाज आला, सुगंध संपवू नकोस. आणि सगळं काळं झालं. गावकरी सकाळी विहिरीकडे आले. विहिरीचं पाणी स्वच्छ होतं, फुलांचा वास नाहीसा, पण काठावर सोनालीचा गजरा जो होता तो अर्धवट जाळलेला आणि त्याच्या शेजारी एक पत्र, तिचं काम पूर्ण केलं. त्या दिवसानंतर गावात पुन्हा सुगंध आला नाही. सोनालीच्या मृत्यूनंतर गावात सगळं शांत झालं. लोक म्हणू लागले, शेवटी अळ्याबाईला शांती मिळाली. पण एका रात्री शाळेच्या वर्गातल्या खिडकीतून हळू आवाज आला, फुलं ओली ठेव. रामूने पाहिलं, खिडकीजवळ एक छोट्या कुंडीत पांढरी फुलं उमलली होती, पण गावात कोणी ती लावली नव्हती. सोनालीच्या घरातलं पत्र वाचताना शंकर पाटीलचं लक्ष एका लहानशा ओळीवर गेलं. मी तिचं काम पूर्ण केलं, पण जर सुगंध कधी पुन्हा जन्मला तर समज नवीन फुल तिची नाही. त्याला कळलं नाही, पण वाक्याचा अर्थ काहीतरी खोल होता. तो खिडकीबाहेर पाहतो आणि अचानक त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. शाळेच्या अंगणात सोनाली उभी असते. ती हसते, केसांमध्ये पांढरा गजरा, पण त्या फुलांचा रंग आता मोगऱ्यासारखा पांढरा नाही, थोडा लालसर. गावकऱ्यांनी विहीर पुन्हा बंद केली, पण विहीर स्वतःच उघडली. झाकण बाजूला फेकलं गेलं आणि पाण्यावर फुलांची वर्तुळे तयार झाली. त्यातून सुगंध नव्हे तर धूर वर आला आणि त्या धुरात सोनालीचा आवाज ऐकू आला, फुलं ओली ठेव, पण माझ्या सुगंधाने गाव जगेल. त्या दिवसानंतर गावातल्या प्रत्येक मोगऱ्याचा गजरा आपोआप ओला राहू लागला. कोणीही फुलं ठेवली नाहीत, पण प्रत्येक घरातून सुगंध पसरला. लोकांना वाटलं आता शांती आहे. पण एका रात्री परत देवळाच्या मागच्या भिंतीवर पांढऱ्या राखेने काही शब्द दिसले.
ती गेली नाही, ती पसरली आहे. आणि पुढच्या सकाळी सगळ्या गावातल्या स्त्रियांच्या केसात एकसारखा गजरा दिसला, पांढरा, पण शेवटच्या फुलावर हलकासा लाल ठिपका. अळ्याबाईचं सत्य संपलं नाही. आता प्रत्येक बाईत तिचा सुगंध आहे.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.